मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले राज्यातील व वा देशातील सामान्य कांदा उत्पादक आस्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार अखेर एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकावा मग थांबावं कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विकल्याने कि मग एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा न विकता या ठिकाणी थांबल्याने जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातसुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा या ठिकाणी बघावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा ला मोलाचा सवाल की एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकावा की मग थांबावा कशात होणार आपला सर्वात जास्त फायदा चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर पण जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी कशी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडू शकतात व त्याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावाचं नक्की भविष्य कसं आहे जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपण जाणून घेतली तर आपल्या मनात या ठिकाणी जो प्रश्न निर्माण झाला आहे की एक सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विकल्यानं फायदा होणार की थांबल्यानं या प्रश्नाचं उत्तर मिळेल चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेवात एक एक करून अचूक उत्तरे जर सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसत आहे सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या दोन चार दिवसामध्ये कांद्याची विक्री ही खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा थोडासा दबावात दिसतोय परंतु तुम्हाला सांगतो की देशामध्ये उपलब्ध असणारा शिल्लक जो साठा आहे तो कमी आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण जर बघितलं तर खरीप हंगामातील जे कांद्याचं उत्पादन आहे ते यंदाच्या वर्षी भयंकर घटणार आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कर्नाटक पाठोपाठ महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधूनसुद्धा जे खरीप कांदा आहे ते कमी प्रमाणात मिळणारे आणि उशिरानं मिळणारे सोबत बांगलादेशची कांदा खरेदी नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुरू राहणार आहे आणि श्रावण हा पूर्ण देशामध्ये संपला जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर आपल्याला एक नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे यामुळे कांद्याचा बाजारभाव आपल्याला सुरुवातीला पंचवीसशे पार व त्यानंतर तीन हजार पार होताना हमखास दिसणार आहे अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हा कांदा उत्पादक आस्थाकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की एक नंतर आपण शंभर टक्के कांदा विक्री करायला पाहिजे परंतु हा कांदा एकदम न विकता टप्प्याटप्प्याने विकायला पाहिजे एक नंतर आपल्याला दोन हजार ते बावीसच्या दरम्यान कांद्याचा बाजारभाव मिळाला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची आणि प्रत्येक तेजीमध्ये पंचवीस पंचवीस टक्के कांदा विकायचा ज्यामुळे हो होईल आपला खूप खूप फायदा म्हणजे एक सप्टेंबरनंतर कांदा विकायचा का नाही तर तुम्हाला सांगतो एक सप्टेंबरनंतर भाव दोन हजारच्या वर गेला की तिथून पुढे एकदाच न विकता टप्प्याटप्प्यानं विकायचा ज्यामुळे होणार आपला खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडल्या म्हणून लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रतिक्रिया आपणस मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याळ आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांची आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उद्याळ व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार